या बातमीचे प्रस्तुतकर्ता घे भरारी एक्झिबिशन. pimprichinchwad शहरात घे भरारी फाउंडेशन तर्फे एक सुवर्ण संधी. घे भरारी आयोजित करीत आहे पुढील चार, पाच आणि सहा ऑक्टोबर पर्यंत दररोज सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत भव्य प्रदर्शन. तर मग वाट कसली पाहताय? सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी त्वरित भेट द्या. आम्ही आपली वाट पाहतोय. भाऊसाहेब भोईर यांचं काम तळागाळातलं आहे. भाऊसाहेब भोईर सारखा आमदार चिंचवड विधानसभेत व्हायलाच हवेत. चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब भोरे यांनी भव्य निर्धार मेळावा आयोजित केला होता आणि त्यामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. तरुणांचे बेरोजगारी तसेच गुन्हेगारी, त्याबरोबरच महिलांवर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. चिंचवड विधानसभेमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आमदार लक्ष्मण जगताप असतानाच काम आणि आत्ताचं काम यामध्ये फरक आहे. काही राजकारणी लोक मुलांचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतात, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. महिलांना रोजगार मिळायला हवा, यासाठी भाऊसाहेब भोईर यांच्यासारखा आमदार पाहिजे. येथील उपस्थित लोकांनी, महिलांनी असं सांगितलं आहे.
काय नेमकं कशासाठी आलेला आहे, कुठनं आलेला आहे?
आम्ही आम्ही चिंचवडे नगरमधून आलेलो आहे आणि आम्ही बा भाऊसाहेब भोईर यांच्या कामाने खूपच हे म्हणजे प्रभावित, कारण ते तळागाळातल्या महिलांसाठी, मुलांसाठी, शिक्षणाच्यासाठी म्हणजे वेळोवेळी जेव्हाही गरज मिळते त्यावेळेस ते उभे राहतात. आणि मेन गोष्ट म ज्या मुलांचे पुढचं भविष्य आहे त्याच्याविषयी तरुण पिढीला ते मार्गदर्शन पण करतात. त्यामुळं आम्हाला असा नेता पाहिजे की आम्ही भाऊसाहेब भोईर यांच्या आमची अपेक्षा आहे की त्यांनी आमदार म्हणून यावं.
आतापर्यंत चिंचवड विधानसभेमध्ये आमदारांनी काही काम केलं नाही का?
काहीच नाही, आमच्यापर्यंत एकही आमदार आलेला नाही आहे आणि आमचे कोणतेही कामं झाले नाहीत.
काय अशी समस्या राहिलेली?
जेवढे आम्ही भाऊसाहेब भोईरांनी जेवढे आमचे कामं केलेत, आमच्या वैयक्तिक गोष्टी असो किंवा अर्ध्या रात्री जरी तुम्ही फोन केला तरी आमच्यासाठी ते उभे राहतात.
मागच्या का, का, का कार्यकाळामध्ये लक्ष्मण भाऊ आमदार असताना त्यांनी वाल्हेकरवाडी असेल, चिंचवड असेल किंवा कांदिवली असेल, हा परिसर अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने करून ठेवलेला आहे. त्या कामावरती आपण म्हणजे समाधानी नाही
नाही,
का बरं? काय असं
कारण आहे ना, जे लक्ष्मण दादा होते त्यावेळेसचं काम वेगळं होतं आणि आत्ता जे चाललंय तर आत्ता मुलांच्या तरुण पिढीचा तर फक्त वापर करून घेतलाय. आणि काही राजकारणी लोक असे करतात की मुलांना त्यांचा त्यांच्या याच्यासाठी निवडणुकीसाठी याच्यासाठी मुलांना गैरवापर करून त्यांच्याशी हे करतात आणि त्यांना गुन्हेगारी वृत्तीकडे जास्ती पळत आहे, तर ते थांबायला पाहिजे. आणि ह्याच्याविषयी आवाज उठवणारे फक्त भाऊसाहेब भोईर.
नेमकं काय असं त्यांच्यात गुण आहेत की त्यांनी ते आतापर्यंत काय कार्य केलेलं आहे?
काय अपेक्षा काय तुमचे, काय काम पाहिजे, काय राहिलं काम, काय अपेक्षा आहे?
काम म्हणजे आता आमचं एवढंच अपेक्षा आहे की आत्ताच्या जे तरुण पिढी आहे तर त्यांना एक योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. त्यांना आता जे बेरोजगार आहेत तर त्यांना काहीतरी म कामधंदा मिळाला पाहिजे. आणि काही महिला अशा असतात की ज्यांना कामधंदे नाही, म्हणजे असं घरी शिक्षण आहे पण त्यांना रोजगार नाही आहे, तर अशा महिलांना आपण घरी बसून काहीतरी व्यवसाय दिला पाहिजे.
महिला
भाऊसाहेब भोईर यांनी असे काही प्रयत्न केलेले आहे का?
महिला सुरक्षा पण पाहिजे आम्हाला, कारण आमच्या महिला ज्या रात्री बारा वाजता कामावर येतात त्याच्यासाठी पण आम्हाला थोडीशी सुरक्षा पाहिजे.
निशा बनसोडे आहे. ज्यावेळेस दोन हजार अठरा साली दोन ज्यावेळेस दोन हजार अठरा साली आम्ही रोडवर आमचे घर जा रिंग रोडमध्ये आमचं घर जाणार होतं, त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी भाऊसाहेब भोईरांनी काय म्हणले होते, सगळेच होते. दोन दोन हजार आठला आम्ही जागा घेतलं होतं चार लाखाला, आमचे घरं जाणार होते. त्यावेळेस त्यांनी पा भर पावसात येऊन आम्हाला काय आश्वासन दिले होते, म्हणजे आश्वासन म्हणजे ते करून दाखवलेले आहेत. त्यांनी आम्हाला काय म्हणले, तुम्ही टेन्शन नका घेऊ, ज्यांच्याकडनं जागा घेतले अनधिकृत बांधकाम नव्हतं, आम्ही प्राधिकरण ॲक्टवर जागा घेतलेलो होतो. ते साहेबांनी काय बोलले होते त्या काळात, चार लाखाला त्या काळात तुम्ही जागा घेतलेलं होतं, आत्ताच्या काळात तुम्ही दोन हजार अठरा आहे, आताचा काय भाव आहे त्या भावाने तुम्ही त्यांच्याकडनं पैसा घ्या, तुम्ही घाबरू नका, आमच्या तुम तुमच्या मागं आम्ही पाठीशी आहे, तुम्ही बिनधास्त राहा. हे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले होते. तेव्हापासून आम्हाला आधी झोप लागत नव्हता, झोप लागायचं त्यांनी, म्हणजे खूप भारी माणूस आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये भाऊसाहेब भोईर म्हणलं तर खूप आनंदाचं गोष्ट आहे, आमदार व्हायचं म्हणलं तरी. Thank you.
आतापर्यंत आपण चिंचवडे नगरमध्ये महिलावरती अन्याय अत्याचाराचा प्रकार वारंवार घडतोय, परंतु या महिलांवरचा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी भाऊसाहेब भोईरांनी यांनी काही प्रयत्न केलेले आहेत का आतापर्यंत?
हो,
काय प्रयत्न केले? कधी कुठल्या म्हणजे एखाद्या महिलेवर अन्याय झाल्याच्या नंतर त्या कधी धावून आलेत कधी?
धावून आलेत ना.
कुठली अशी एखादी घटना आठवते का तुम्हाला?
नाही नाही झालं नाही आहे, आमच्या समोर झालंच नाही ते. कशाला आलेत त्यांनी, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभागी झालेत आपल्यात.
त्या ताई बोलल्यात महिलांसाठी करा, खरंच महिलांना गरज आहे की कामाची, प्रत्येक महिलांना गरज आहे. फक्त तेवढं त्यांनी मन लावून येऊन जे निवडून येऊ किंवा न येऊ, पण त्यांनी जे करतात सेवा तिकडनं आणि कायम करावी. फक्त
भविष्यामध्ये जर समजा भाऊसाहेब भोईर यांना तिकीट भेटलं आणि तिकीट भेटल्याच्या नंतर जर आमदार झाले तर काय अपेक्षा असतील तुमच्या त्यांच्याकडे?
जी अपेक्षा आहे त्या ताई बोललेल्या आहेत त्या त्या गोष्टी की महिलांसाठी करावं, मुलांसाठी करावं, जे प्रत्येक महिलांना गरज आहे क कमीत कमी एक महिला अशी का जाते ना कष्ट करायला, त्या कमीत कमी त्यांनी स्वतः त्यांनी लक्ष द्यावं, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे.
काय काय असतील? काय नाव तुमचं?
वर्षा दत्तात्रय साळुंके, चिंचवड नगर.
कुठून आले तुम्ही?
मी आम्ही सरांच्या शेजारीच राहतो, इंदिरानगर. ह्या मेळाव्याचा उद्देश म्हणजे आम्ही सरांची त तळमळ बघितलेली आहे आणि आमदार आम्हाला सरच हवे आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
पाठिंबा देण्यासाठी आले. बरं, काय काय अपेक्षा आहेत तुम्ही जी तुमची सरांकडून? पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाऊसाहेब भोईर यांच्यासारखा जर समजा आमदार झाला तर काय काय अपेक्षा असतील एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा असतील?
आमदार झाला म्हणजे आमदार होणारच आहेत, ह्याच्याबद्दल काही हेच नाही आहे. तरी पण अपेक्षा म्हणजे
ते काय का कामं घेऊन जाणार, कुठले कुठले कामं घेऊन त्यांच्याकडे जाणार जर समजा भविष्यात आमदार झाले तर?
किंवा काय काम राहिलं ते कुणी बाकी केलेलं नाही.
ते आमदार झाल्यानंतर काम राहिलं असं होणारच नाही आहे. जे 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 काही कामं आहेत ते ते करणारच आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना.
चिंचवड विधानसभेमध्ये आपण राहताय, चिंचवड विधानसभेमध्ये आता कुठले कामं विकसित झाले आणि कुठले कामं विकसित झाले नाही, त्यासाठी आपण भाऊसाहेब भोईर यांना.
विकसित झालेलीच नाही आहेत. विकसित करण्यासाठीच आम्ही सरांना पाठिंबा देणार आहोत.
बरं, तुमच्या भागात कुठला कुठला विकास कुठला आहे, म्हणजे कुठला कुठला विकास झालेला नाही आहे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? अ, जर रोड रोड असेल, प- पाणी असेल, काही विजेचे काही दुर्लक्ष असेल, काय काय असे प्रश्न बाकी आहेत की चिंचवड विधानसभेमध्ये?
खरं तर आमच्या आमच्या भागामध्ये आम जिथे अ, भाऊसाहेब आहेत, म्हणजे खरं तर भावा भावाप्रमाणे आमच्या पाठीचे सर्व महिलांच्या, त्यांच्या पत्नींचं निधन झालं त्याच्यानंतरही आमच्या पाठीचे, म्हणजे आपण म्हणतो की महिला असली तरच महिला गोळा होतात, पण भाऊसाहेबांचं चारित्र्य एवढं अ, चांगलं आहे की आम्ही सर्व महिला आज, महिला वर्ग आज तुम्ही बघालच तर अ, सर्व महिला त्यांच्या पाठीशी आहेत.
न- तिथेच आम्ही राहतो. सर्व आहेत सर्व. तसं नाही हो.
चिंच त्यांच्या भागामध्ये तर सगळंच आहे, म्हणजे आम्हाला काही प्रॉब्लेम येतच नाही. पण जो बाकीचा भाग आहे, म्हणजे ते नगरसेवक आहेत तेवढ्या भागापुरतं आमचं सगळं व्यवस्थित आहे, पण बाकीचं जे आहे भ्रष्टाचार म्हणा, काही जे क- आता बरंच काय काय चाललेलं आहे, तर त्याच्याबद्दल अ, त्यां ते सगळं संपून जावं यासाठी आम्हाला त्यांना निवडून द्यायचं आहे, आमदार अ, झालेलं पाहायचं आहे आम्हाला सगळ्यांना, एवढंच.
स्त्रियांबद्दल हो. पाहायचं आहे आम्हाला त्यांना.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.